जय मुक्ताई. Muktai varta मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अन सूर्यदेवाने दिला रामलल्लांना आशीर्वाद, असा पार पडला अयोध्येतील सूर्यतिलक सोहळा. पहा व्हिडिओ. रामनवमीनिमित्त आज संपूर्ण देशभरात उत्साह आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या उद्घाटनानंतरची ही पहिलीच रामनवमी आहे. या निमित्ताने या ठिकाणी सूर्यतिलक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दुपारी बारा वाजता सूर्याच्या किरणांनी रामलल्लांना तिलक लावला. सूर्याची किरण मूर्तीच्या डोक्यावर पडत होती. अशा प्रकारे रामलल्लांचा सूर्याभिषेक सोहळा पार पडला. पौराणिक कथांनुसार, जेव्हा प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता, तेव्हा सूर्यदेवाने येऊन त्यांना आशीर्वाद दिला होता. याच प्रसंगाची पुनरावृत्ती करण्यासाठी पाचशे वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर निर्माण झालेल्या अयोध्येतील राम मंदिरात विशेष तयारी करण्यात आली होती. आज दुपारी बारा वाजता एक खास तंत्राच्या मदतीने सूर्याची किरणे रामलल्लांच्या मूर्तीवर प्रक्षेपित करण्यात आली. रामलल्लांच्या कपाळावर या मदतीने सूर्यकिरणांचा तिलक लावण्यात आला. यावेळी देशभरातील करोडो भाविकांची लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून हा सुवर्ण क्षण याची देही याची डोळा अनुभव घेतला. तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपले लोकप्रिय Muktai varta न्यूज चॅनल यूट्यूबला सबस्क्राईब तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.